आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. आदिवासी बहुल जिल्हा असलेल्या पालघरला नवं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर. पालघर जिल्ह्याला MH-60 ही नवी परिवहन ओळख मिळाली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. कोल्हापुरात करवीर तालुक्यातील बेले इथल्या रेशीम चौकी कीटक संगोपन केंद्राचं उद्घाटन. एकरी 3 ते 4 लाख उत्पन्न. रेशीम शेतीसाठी जिल्ह्यात आता 3000 एकरचं उद्दिष्ट. सैनिकांच्या सन्मानार्थ लातूर जिल्ह्यात शिवसेनेकडून ठिकठिकाणी तिरंगा रॅली. भारतीय सैन्यदलाच्या सन्मानार्थ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात शिवसेनेच्या वतीनं तिरंगा पदयात्रा. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि भारतीय सैनिकांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं तिरंगा रॅली. आणि जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, वीज पडून गेल्या 10 दिवसांमध्ये 7 जणांचा मृत्यू, 87 जनावरं दगावली. इस्रायलनं गाझापट्टीत